में राणा के भाले डोले थे और यूं लगता है वीर शिवाजी चीख चीख कर बोले थे. तुर्कों का बलिदान घास की रोटी भी शर्मिंदा है और कटी जंग में राणा की बोटी बोटी शर्मिंदा है. खुद अपनी पहचान मिटा दी कायर भूखे पेटों ने और टोपी जालीदार पहन ली हिंदुओं के बेटों ने. तर हे हिंदू कोण आहे? जे डॉक्टर अशोक गोळंबे यांनी सांगितलं की राजराजेश्वर मंदिरावर ज्यावेळेस दगडफेक झाली आणि 600 पानाचं आरोपपत्र तयार झालं आणि तो जो मुख्य सूत्रधार आहे त्याच्या मांडीला मांडी लावून बसणारे आपल्यामध्येच गद्दार हिंदू आहे. पहिले या हिंदूला वठणीवर आणावं लागेल. आपण बोलतो की ठीक आहे, कपडा बाजार आपला होता, सोनार बाजार आपला होता, नायगाव आपलं होतं, इकडे गावात शिल्लारफाल आपलं होतं, हनुमान बस्ती आपली होती, दीपक चौक आपला होता. इथले सौदे दिले कोणी? हे दलाल कोण आहे? इथल्या दलाला खाल्लं कोणी? तेच आपले हिंदू आहे जे आपल्या मांडीला मांडी लावून इथं बसतात आणि त्यांच्या मांडीला लावून तिथे बसतात. या गद्दारांना पहिले वठणीवर आणावं लागेल. हिंदुत्वाचा चेहरा हा दुहेरी नसू शकतो, तो एकच असू शकतो, तो कट्टर हिंदू असू शकतो. त्याची भूमिका ही दुहेरी नसावी आणि ज्यांच्यामध्ये दुहेरी हिंदुत्व असेल त्यांनी इथं नसावं. मी स्पष्ट बोलतो मित्रांनो, कारण आपण काय करतो, निवेदनापुरतं मर्यादित आहोत. काय होतंय, 2 दिवसा पहिले दत्ताची पालखी चालली होती माहूरला, त्याच्यावर अल्पवयीन मुलांकडून दगडफेक होते. सकाळी आमचा विषय झाला, 5 दिवस झाले डाबकीवरची 15 वर्षी अल्पवयीन मुलगी बेपत्ता आहे, तिचा काहीच ठाव ठिकाणा नाही आहे. आम्ही करंटचे विषय बोलून जातो. ठीक आहे, आपण विचार करू बांगलादेशांचा, हिंदुत्वाच्या मागं हिंदुत्वाच्या सरणीने उभं राहिलंच पाहिजे. पण आपल्या इथलं काय? जोपर्यंत इथला षंढ हिंदू हा बदलत नाही, त्याच्यामध्ये 100% हिंदुत्व येत नाही, तोपर्यंत अशा हजार सभा जरी आपण घेतल्या तरी त्या व्यर्थ जातील. जर खरंच हिंदुत्वासाठी हिंदुत्व म्हणून काम करायचं आहे तर पहिले आपलं आत्मपरीक्षण करायची आपल्याला गरज आलेली आहे. एवढंच बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय श्रीराम.